नमस्कार, मी मीनाक्षी. माझ्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण उपवासासाठी गुळ शेंगदाण्याचे लाडू बनवणार आहे. एकदम साध्या सोप्या पद्धतीने, जास्त मेहनत पण नाही करायला लागणार, एकदम झटपट असे बनव बनवू शकतो आपण. तर इथे बघा असे शेंगदाणे घेतलेले आहेत मी. हे घुंगरी शेंगदाणे आहेत, एकदम बारीक असे चुनुरे, मस्त बारीक एकदम आहेत. असे भाजून घेतलेले आहेत शेंगदाणे आणि आपण आता मिक्सरला बारीक करून घेणार आहे ह्याला. गेल्या वेळेस काय केलं होतं मी, गुळ आणि शेंगदाणा एकत्रच बारीक करायला घेतले, तर एकदम असे व्यवस्थित बारीक नाही झाले. तर इथे मी अशी खसखस भाजून घेतलेली आहे आणि इथे जायफळ आणि विलायची पावडर आहे. तर मी अगोदर शेंगदाणे बारीक करून घेणार आहे. तर शेंगदाणे अगोदर बारीक करून घेणार असे कूट करून, आणि नंतर ना मग गूळ मिक्स करून परत एकदा एकदा मिक्सरला फिरवून घेणार आहे. तर एकदम फटाफट असे लाडू मस्त होतात. तर हे बघा असं शेंगदाण्याचं कूट करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये ना अर्धा किलो शेंगदाणे तर पाव किलो गूळ वापरलेला आहे ते. आता नवरात्री पण येते आणि ओ उपवासासाठी म्हटलं चला गुळ शेंगदाणा लाडू आपण बनवूया, एकदम झटपट अशी रेसिपी. गूळ असा मिक्स केला शेंगदाण्याच्या कूटमध्ये आणि थोडं थोडं मिक्सरला फिरवून घ्यायचं. तर हे बघा असं मस्त बारीक झालेले ते एकदम. शेंगदाणा आणि गूळ एकत्र मिक्स केलं ना तर एकदमच असे चिकट चिकट होतात एकदम लाडू. म्हणून म्हटलं चला ह्यावेळेस थोडंसं वेगळ्या पद्धतीने बनवूया आपण. आणि मस्त लाडू एकदम छान झालेले असे. आणि मस्त जायफळ विलायची टाकल्यावरती मस्त फ्लेवर पण येतो लाडूला. आणि खसखस मी शेंगदाण्याबरोबर बारीक करते, पण ह्यावेळेस अशी बारीक नाही केले. तर हे बघा असे मस्त लाडू एकदम वळतात आपले. हे बघा असे लाडू छान वळायला येतात. पण मी ना ह्याच्यामध्ये थोडंसं तूप टाकणार आहे, कारण का मला तुपाचे फ्लेवर खूप छान आवडतो आणि मस्त वाटतात एकदम तुपामुळे लाडू. ह्याच्यात खसखस आणि जायफळ विलायचीचा टाकून घेतले कूटमध्ये, सारणामध्ये, आणि थोडंसं तूप टाकणार आहे, जास्त नाही टाकणार, नाहीतर मग जास्त टाकलं तर एकदम असे लाडू पातळ होतात. जास्त तूप टाकलं तर थोडंसंच टाकणार आहे. चांगलं एक जीव मिक्स करून घ्यायचा याचा. मस्त असे लाडू पण वळले जातात आणि भरपूर अर्धा किलोचे लाडू होतात.
आणि फटाफट होतात एकदम शेंगदाण्याचे लाडू.
Audio Jungle.
आपण अशी शेंगदाण्याची चिक्की पण बनवू शकतो. गुळाचा पाक करून असं शेंगदाण्याचा कूट करून घ्यायचा आणि त्याच्यात ते टाकून असं मस्त प्लेटलाच तूप लावायचं आणि ते त्याच्यामध्ये मिक्स करून टाकायचं सारण ते सगळं.
Audio Jungle.
मस्त होतात हे लाडू. बघा किती छान वळले जातात आपले. कशी वाटली तुम्हाला गुळ शेंगदाण्याची रेसिपी? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, Comment करा आणि सबस्क्राईब करा.
Audio Jungle.
हे बघा असे मस्त लाडू वळलेले आहेत.
Audio Jungle.
आता असे सगळे फटाफट फटाफट बनवून घ्यायचे लाडू आणि एकदम पौष्टिक असतात असे आता खायला हे लाडू शेंगदाण्याचे.
Audio Jungle.
असे आता मी सगळे लाडू बनवून घेणार. हे बघा,
Audio Jungle.
आणि मीडियम साईजचेच बनवलेत, कारण का एक जरी मोठा लाडू खाल्ला तर मग जास्त एकदम हेवी वाटतं, म्हणून असे मीडियम साईजचे छोटे छोटे बनवलेले आहेत लाडू.
Audio Jungle.
आता आपण असे सगळे लाडू बनवून घेऊया. तर हे बघा असे बनवून झालेले आहेत मस्त लाडू एकदम. कशी वाटली तुम्हाला रेसिपी? एकदम अशी झटपट आणि साधी सोपी आहे, जास्त मेहनत नाही करायला लागत. शेंगदाणे भाजून घ्यायचे फटाफट, मिक्सरला बारीक करायचे, गूळ मिक्स करायचा.
Audio Jungle.
ऑप्शन असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये खसखस, वेलची वगैरे टाकू शकता, नसेल तर नाही टाकू. हे बघा मस्त बाइंडिंग आलेला आहे आपल्या लाडूला आणि फटाफट होतात एकदम लाडू.
Audio Jungle.
आणि लहान मुलांच्या भुकेसाठी खूप छान शेंगदाण्याचे लाडू असतात. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.